कोटीच्या अनुषंगाने काल महाविकास आघाडीने आंदोलन केलं आणि भाजप भाजपाने आंदोलन केलं. शिवसेना तुमची भूमिका काय असणार आहे?
हे मुळात एकशे चाळीस कोटी रुपये तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदेसाहेब व धाराशिवचे पालकमंत्री आमचे तानाजीराव सावंतसाहेब यांच्या व आमची शिवसेनेचे स्थानिक सर्व पदाधिकारी यांच्या माध्यमातून मिळालेला हा निधी आहे. पहिल्यांदा मी हा स्पष्ट करतो की हा निधी धाराशिव शहराला मिळालेला निधी हे शिवसेना पक्षाच्या माध्यमातून आमच्या मंत्री महोदयांच्या माध्यमातून मिळालेला निधी आहे. आमच्या पाठपुराव्याला मिळालेला यश आहे. दुसरा विषय, जे काही टेंडर प्रक्रिया राबवली गेली, टेंडर प्रक्रिया चुकीच्या पद्धतीने राबवली गेली. ऑलरेडी काही कामं शासनाच्या विविध माध्यमातून, विविध योजनेच्या माध्यमातून धाराशिव शहराला मिळाली गेली, त्याची कामं देखील झाली गेले. जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून काही कामं मिळाली गेले, त्याची कामं देखील झाले, वर्क ऑर्डर झाल्या, कामं संपले. आणि पुन्हा एकोणसाठ कामं ही त्यातलीच काही कामं म्हणजे जी ज्या कामांचे वर्क ऑर्डर झालेले आहेत, ज्या कामाचा कार्यक्रम झालेला आहे ते ते काम आयडेंटिफाय केले. आणि आम्ही जर सांगितलं की सगळं चुकीचं चाललं आहे, याच्या अनुषंगानं संबंधित पालकमंत्र्याकडे आम्ही तक्रारी केल्या, नगर विकासकडे तक्रारी केल्या, नगर सचिवाकडे तक्रारी केल्या. असं न करता त्यांनी मनमानी पद्धतीनं चुकीचे रस्ते आयडेंटिफाय केले, जे रस्ते त्यांनी आयडेंटिफाय नाही करायला पाहिजे होते. त्यानंतर संबंधित कॉन्ट्रॅक्टरचे डॉक्युमेंट त्यांनी चुकीचे तपासले गेले, बीड कॅपॅसिटी चुकीची तपासली गेली, बीड व्हॅलिडिटी चुकीची तपासली गेली. ह्या सगळ्या तक्रारी आम्ही पदाधिकाऱ्यांनी, शिष्टमंडळांनी, नगरसेवकांनी पालकमंत्री महोदयाकडे केल्या. त्याच्या अनुषंगानं पालकमंत्री महोदयानं एक वस्तुस्थितीला अनुसरून एक पत्र मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या दोघांना एक त्यावेळेस पत्र पत्र दिलं आणि त्याच्या अनुषंगानं चौकशी समिती, राज्य प्रकल्प समितीने हे सगळं बैठक घेतली. या बैठकीवर त्यांनी सगळं इतिवृत्त घेतला, मुख्याधिकाऱ्यांनी सगळी बाजू समजून घेतली आणि सगळी बाजू समजून घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं की या टेंडर प्रक्रियेमध्ये बीड कॅपॅसिटी चुकीची आहे, बीड व्हॅलिडिटी चुकीची आहे, डॉक्युमेंटची खूप मोठी कमतरता आणि खूप चुकी आढळून आल्यामुळं ह्या कामाची फेरनिविदा करा. ही कधी सांगितलं आहे? अकरा जूनला, अकरा जूनला सांगितलं गेलं आहे. त्याच्या उपर पंधरा टक्के अभाव पुन्हा कॉन्ट्रॅक्टर, पंधरा टक्के अभाव असताना देखील मग ही सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत. हे सगळं लक्षात आल्यानंतर फेरनिविदेचा आदेश काढला गेला. पुन्हा नंतर साधारणतः सव्वीस ऑक्टोबरला, अठ्ठावीस ऑक्टोबर सव्वीस ऑक्टोबरच्या दरम्यान पुन्हा काही तिथल्या पदाधिकाऱ्यांनी, स्थानिक लोकांनी, गुत्तेदार, लाडक्या गुत्तेदारानं, प्रशासनाने देखील त्याला पाठीशी घालायचं काम केलं आर्थिक लागे बांधाच्या माध्यमातून. आणि त्यांनी शासनाकडं दबाव आणून पुन्हा त्या कामाचं सर्व डॉक्युमेंट तपासून बीड व्हॅलिडिटी तपासा, त्यांनी बीड कॅपॅसिटी तपासा, डॉक्युमेंट तपासा आणि मगच वर्क ऑर्डर द्या, असे स्पष्ट निर्देश मुख्याधिकारी नगर परिषद यांना संबंधित नगर सचिवांनी दिले.
मग मुख्याधिकाऱ्यांनी आता ज्या वेळेला त्यांनी सोळा तारखेला सोळा ऑक्टोबरला त्यांनी कार्यालयात आदेश दिला, वर्क ऑर्डर दिली, त्यावेळेस त्यांनी या कामाची बीड कॅपॅसिटी, बीड व्हॅलिडिटी तपासली का? नाही तपासली. आणि त्यांनी डायरेक्ट पंधरा टक्के निगोशिएट त्यांनी दाखवलं. एवढंच त्यांनी दाखवलं की पंधरा टक्के त्यांनी निगोशिएट केलं, त्यांनी आपल्याला निगोशिएट त्यांनी आपल्याला केले आणि ह्याच्यामध्ये काही कुठल्याही प्रकारचं नुकसान होत नाही आहे. पण दुसरी बाजू त्यांनी पूर्ण झाकली, लपवली. आर्थिक मोठा लागेबांधा ह्यामध्ये झालेला आहे. साधारणतः आतापर्यंत काय मिळालेल्या माहितीप्रमाणे दोन कोटी रुपये मुख्याधिकारी व नगर परिषदच्या अधिकाऱ्यांना मिळाले गेले कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून आणि त्या पैशामुळे त्यांनी वर्क ऑर्डर दिली. ही सगळी वस्तुस्थिती पुन्हा आम्ही शासनाच्या लक्षात आणून दिली. आम्ही यामध्ये मुख्यमंत्री साहेबांना भेटलो, उपमुख्यमंत्री साहेबांना भेटलो, पालकमंत्र्यांना भेटलो, सगळं शिष्टमंडळ गेलं त्या ठिकाणी. आम्ही ज्या दिवशी हा स्थगिती आदेश आला त्या दिवशी सगळे शिष्टमंडळ धाराशिवचे पदाधिकारी आम्ही मुंबई मुंबईमध्ये होतो. आणि जेव्हा त्यांच्या लक्षात आलं त्यावेळेस फडणवीस सरकार साहेबांनी सगळ्या आमच्या वरच्या मंत्रिमंडळाने या कामाला फडणवीस सरकारनं स्थगिती दिली आणि याच्यामध्ये त्यांनी स्वयंस्पष्ट अहवाल, बीड कॅपॅसिटी, बीड व्हॅलिडिटी किंवा जी काय त्रुटीच्या तक्रारी आल्या त्या तक्रार तक्रारीच्या अनुषंगानं स्वयंस्पष्ट अहवाल सादर करा अशा पद्धतीने त्यांनी त्यांनी पूर्ण गाईडलाईन दिल्या. तर त्याच्यामध्ये आता आमची ह्याच्यावर मागणी मागणी अशी आहे की ज्या मुख्याधिकाऱ्यांनी आर्थिक लागेबांधे करून ही वर्क ऑर्डर दिली गेली अशा मुख्याधिकाऱ्याकडे चौकशी झाली नाही पाहिजे. याच्यावर राज्यस्तरीय उच्चस्तरीय अधिकारी एस आय टी लेवलचा एखादा अधिकारी नेमला पाहिजे आणि ज्यामुळं निपक्षपाती चौकशी होईल, दूध का दूध पाणी का पाणी का होईल, अशी आमची भूमिका आणि मागणी आहे.
कंत्राट.